आपल्या सर्वांच्या साक्षीनं या सुवर्ण महोत्सव वर्षाचा उपक्रमात मला सहभागी होण्याचा योग आला, त्याबद्दल कृतज्ञता व्यक्त केली पाहिजे. या आपल्या त्या काळच्या समाज धुरीणाने जर कॉलेज काढलं नसतं तर हा दिवस आपल्याला पाहायला मिळाला नसता. म्हणून त्यांचं स्मरण करणं माझं कर्तव्य समजतो. आदरणीय दादासाहेब रुपवते, माजी आमदार कैलासवासी यशवंतराव भांगरे, भाऊसाहेब हांडे, बी के देशमुख, लालचंदजी शाह, बुवासाहेब नवले, बाबाराव नायकवडी, प्रभाकर रोपवते, बाळासाहेब भांगरे, लक्ष्मण शिंदे, सुगंधराव देशमुख, बी जी भांगरे, राजाराम महाले, अण्णासाहेब देशमुख, राजाभाऊ भांगरे, निवृत्ती साबळे, गंगाधर नायकवडी, हमीदभाई फारुकी, अशोकराव भांगरे, बादशाह खताळ, Atmaram Wakde, Ramaji Amre, doctor C P. Deshpande, doctor Deshpande sir, Suresh Shah, Balam Shaikh, Laxman Shingade, Shantaram Walaj, Premanand Rupwate आणि मीनानाथ पांडे ह्या सगळ्यांचा स्मरण आज 50 वर्ष कॉलेज स्थापनातला झाल्यामुळं येतं. आजच्या प्रसंगी उपस्थित असलेले नामदार विखे, कुलगुरू गोसावी साहेब, कुलगुरू चासकर साहेब आणि संघराज आणि उत्कर्ष रोपवते, बाबा मोलजकर, गिरजाजी जाधव, वैद्य साहेब, शिवाजीराजे धुमाळ आणि आबाळे सर, ह्या सगळ्या लोकांना उपस्थित आज 50 वर्षापूर्वी विद्यालय स्थापनाचा विचार करणे आणि तो प्रत्यक्षात आणणे ही तशी खूप कठीण गोष्ट होती. मात्र आपल्या समाज धोरणांना ते प्रत्यक्ष करून दाखवले आहे आणि महाविद्यालय स्थापनेचा सण जितका महत्त्वाचा होतो तितकाच आजचा सुवर्ण महोत्सव वर्ष साजरा करण्याचा क्षण देखील महत्त्वाचा आहे. आम्ही काही मोजके लोक आहोत की ज्या दोन्ही क्षणाचे साक्षीदार आहेत. त्यात BG Bengal, Baba Malunjkar, Shahane, doctor Shahane आणि कराडकर सर हे अकोला तालुक्यातल्या शिक्षण अधिकाधिक मला परत पोचवणे, दुर्गम भागातील विद्यार्थी मुख्य प्रवाहात आणणे हा उद्देश संस्थेचा होता आणि विद्यार्थ्याची अडचण सोडवण्याचं काम केलं. आज असं एकही गाव नसेल की ज्या गावातील विद्यार्थी शिक्षणासाठी या मुद्द्याला येऊन गेला नसेल, याचा मला गर्व आहे. आणि हे संस्थेनं लावलेलं इतर संस्थेने जे विविध शाखात प्रगती केली त्याच्याबद्दल संस्थेचे आपल्याला मनापासून आभार मानणार आहे. या महाविद्यालयाच्या जीवनात अनेक सुवर्ण क्षण येऊन गेले, त्यामुळे संस्था आणि महाविद्यालयात मान उंचावली, छाती अभिमानाने फुलून आली, सुवर्ण महोत्सवाच्या क्षण आठवण करता आली आणि त्यातून पुढच्या पिढीला देखील प्रेरणा मिळावी. हा वर्तमान काळात काळ सुसंगत असे कोणते बदल आवश्यक आहे ते समजून घेणं आवश्यक आहे आणि ते पुढील काळात अधिक परिणामकारक वाटचाल करण्यासाठी काय संकल्प करता येईल याचा अंदाज घेणे आवश्यक आहे. यासाठी सुवर्ण महोत्सवाचा कार्यक्रम आहे. विशेषतः मला कुलगुरू डॉक्टर चासकरांनी सांगितलेले 3 मंत्र ह्या विद्यार्थ्यांनी आणि मुलांनी आणि संस्थेने पुढं घेतलं तर जीवनात अशक्य काही हो नाही आणि हे विद्यार्थी उत्तम उत्तम शिकतील याचा मला खात्री आहे. या सुवर्ण महोत्सवाचे सहभागी महोत्सव वर्षानिमित्त पुढील काळात देखील आपण अधिक उपक्रमाचं आयोजन कराल, विद्यार्थ्याची व्यक्तिमत्व संधी देईल अशी अपेक्षा करतो. या संस्थेने चालवलेले विद्यालय असतील आणि कॉलेज असतील याला गुणवत्तेचं कुठेही तडजोड केले नाही आणि हे तडजोड न करता उत्तम उत्तम विद्यार्थी घडवलेले आहेत. या वर्षीचा 10वीचा हायस्कूलचा रिझल्ट कित्येक 100% लागलेला आहे. 90% लागलेलं आहे. हे विद्यार्थ्यांचं आणि शिकवणाऱ्या प्राध्यापकांचं, शिक्षकांचं या संस्थेतलं योगदान आहे. ते योगदान ही संस्था कधी विसरणार नाही. 50 वर्ष संस्था मोठे होण्यात जसे धोरणांचा भाग तसंच कर्मचाऱ्यांच्या, शिक्षक, प्राध्यापक यांचा मोलाचा सहभाग आहे, हा विसरता कामा नये. आणि म्हणून त्यांच्याबद्दल ऋणी व्यक्त करतो आणि संस्थेची उत्तरोत्तर प्रगती होत हो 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 हीच इच्छा व्यक्त करतो. गोसावी सरांचे मी विशेष अभिनंदन करतो की गोसावी साहेब, सावित्रीबाई फुले विद्यापीठानं मला जीवन गौरव पुरस्कार दिला आणि ह्या विद्यापीठाचं उपकार आणि स्मरण नेहमीच राहील. आणि आपल्या विद्यापीठाचा हे कॉलेज, हे पुरस्कार प्राप्त कॉलेज कसे पुढं जाईल हाच आमचा प्रयत्न आहे. आणि ज्या वडीलधाऱ्या माणसांनी आम्हाला शिकवलं त्यांचा मनापासून आभार मानतो आणि ह्या संस्थेचे उत्तरोत्तर प्रगती होईल. गोसावी साहेब, ह्या संस्थेनं तुम्ही सांगितलं एक विद्यार्थी प्राचार्य प्रमुख विद्यापीठाचा आहे. मला राष्ट्रपती भवनात जाण्याचा योग आला आणि राष्ट्रपतीला भेटण्याला एक मुलगा माझ्या पुढे आला, आदिवासी मुलगा. मी म्हणलं, साहेब तुम्ही ओळखलं नसेल, मी तुमच्या तालुक्यातला आहे आणि राष्ट्रपती भवनात कारकून म्हणून का मला अकोला एज्युकेशन सोसायटीचा मुलगा लागला. हे बाब माझ्या डोळ्यात भाग्य पाहिलं. एक मुलगी भेटली, आज गडचिरोलीला PI आहे. हे घडवण्याचं काम केलं, हे शिक्षकांनी घडवलं, प्राध्यापकांनी घडवलं, सगळ्या संस्था चालकांना घडवलं. हे घडण्याचं हेच आमच्या लोकांचं संस्था काढण्याबरोबर दादासाहेब रुपवतेंचं स्वप्न होतं. ते स्वप्न 50 वर्षात आम्हाला पूर्ण झालेलं दिसतंय. आता 51 वर्षानंतर जे जी काळ आहे त्या काळात आपल्याला प्रगती करण्याचं भाग्य आहे. मग आता वयाचे 84 वर्ष पूर्ण झाली आणि या अकोला तालुक्याची सेवा करण्याची या जनतेनं संधी दिली म्हणून हे घडू शकलं. त्या जनतेचा मनापासून ऋणी आहे. त्या जनतेला मी मनापासून वंदन करतो. तुमच्यामुळं हे घडलं, अकोला तालुक्यात हे घडलं हे शक्य आहे. पुन्हा एकदा ह्या संस्थेचं प्रगती उत्तरोत्तर हो. जसं कराडकरांनी सांगितलं तसंच शेळके मेहनती आहेत, त्यांच्या प्रयत्नांना कॉलेजचा सगळा पुढाकार आणि विद्यार्थी शिक्षणाला लक्ष देतात म्हणून उत्तरोत्तर ह्या कॉलेजची आणि ह्या संस्थेची प्रगती हो हीच इच्छा व्यक्त करतो आणि माझं भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता: शाखा नंबर 1, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजारतळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर 2, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क 7588513133 आणि 02424223324.